सध्या जे बांधकाम कामगारांचं काम महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्णपणे थांबलेलं आहे, ते काम ताबडतोबीनं सुरू झाले पाहिजे, त्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. या बाबतीमध्ये या महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे अध्यक्ष सध्या 2 महिन्यापासून निवडणुकीत असल्यामुळे त्यांच्याशी चर्चा करण्यामध्ये काही अर्थ नव्हता आणि उपयोगी झाला नाही. आणि जे सचिव आहेत ते जाणीवपूर्वक कायदा मोडण्याचं काम करतायत. सगळे नियम धाब्यावर बसून सगळा हा महाराष्ट्राचा कारभार सगळा चालू आहे आणि याच्याबद्दलची उदाहरणं मी आपल्याला यापूर्वी अनेक वेळा दिलेली आहेत. आपण आता असं बघू की महाराष्ट्रामध्ये कामगार मंत्र्यांनी असं सांगितलं की 28 लाख नोंदीत बांधकाम कामगार महाराष्ट्रामध्ये आहेत आणि 26 लाख बांधकाम कामगारांनी अर्ज केलेले आहेत, त्यांचे अर्ज पेंडिंग आहेत, ते अजून मंजूर झालेले नाहीत. म्हणजे त्यांच्या हिशोबाने एकूण 54 लाख बांधकाम कामगार आहेत. आता या बांधकाम कामगारांच्या व्याख्येमध्ये महाराष्ट्र शासनाने 2 पातळीवर विस्तार केलेला आहे. एकतर जे प्रत्यक्ष बांधकामामध्ये काम करतात ते कर्मचारी आणि इमारतीला हात लावणारा, इमारत पाडणारा आणि इमारत दुरुस्त करणारा जो जो कोणी माणूस असेल ते सगळे बांधकाम कामगार. त्याच्याशिवाय महाराष्ट्र शासनाने असे सुद्धा निर्णय केलेले आहेत की 18 नमुन्याच्या वस्तू बांधकामासाठी लागतात, त्या वस्तू निर्माण करणारे सुद्धा जे सर्व कर्मचारी आहेत ते सुद्धा सगळे बांधकाम कामगार. एवढेच नव्हे तर महाराष्ट्र शासनाने असा सुद्धा निर्णय केलेला आहे की महाराष्ट्रातले रोजगार हमी योजनेवर काम करणारे सर्व कर्मचारी हे सुद्धा बांधकाम कामगार आहेत. त्यामुळं लोकांच्या मध्ये हे माहीत नसल्यामुळे संभ्रम तयार होतो आणि खूप बोगस कामगारांची संख्या असं त्यांना वाटतं, पण खरं नाहीये. परंतु दुसऱ्या बाजूला की सर्वे झाला पाहिजे, आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. जसं बिहारमध्ये जातनिहाय सर्वे झाला तसं महाराष्ट्रामध्ये सुद्धा बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्यांचा सर्वे होऊन त्यांची एक यादी नक्की केली पाहिजे आणि त्या यादीत नाव असेल तरच अर्ज करता येईल असा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला तर आपोआपच ही बोगस कामगारांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. असो, तर मुद्दा असा आहे की काय झालेलं आहे म्हणजे आचारसंहिता सुरू झाल्यानंतर या महाशयाने, या सचिवांनी नेमकं काय केलं? असुरी आनंद, एक विकृत मनोवृत्ती की सामान्य माणसांना काय मिळू नये, ही याच्या मागची भावना दिसून येते. कारण त्यांनी झटकन सगळ्या योजना बंद करून टाकल्या की त्यांना यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला 3-4 महिने काम बंद होतं, त्यावेळेला हे आचारसंहितेच्या बाबीमध्ये येत नाही असा आम्ही प्रयत्न केले होते, पण त्या <clears throat> निवडणूक अधिकाऱ्यांनी महाराष्ट्राच्या लक्ष दिलं नाही. त्यामुळे आम्ही यावेळेला सरळ सरळ हायकोर्टमध्ये केस दाखल केली आणि हायकोर्टनं त्यांना फटका दिला आणि सांगितलं की बांधकाम कामगारांची सर्व कामं करण्याचा आणि आचारसंहितेचा काही संबंध नाही, तुम्ही 24 तासात सगळी कामं सुरू करा, असं 6 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिला. आता हा निकाल झाल्यानंतर 24 तासात त्यांनी ही एक प्रक्रिया सुरू केलं पाहिजे, पण त्यांनी 8 तारखेला फतवा काढला. हे जे महाराष्ट्राचे महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे जी मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत श्री विवेक कुंभार यांनी बरोबर त्यांनी त्या मुंबई उच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे. हे ज्या वेळेला सिद्ध होईल त्यावेळेला त्यांना ते जड जाणार आहे. त्यांनी सरळपणे मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पूर्वी जे काम सुरू होतं ते सुरू करण्याच्या ऐवजी त्यांनी असा फतवा काढला की आम्ही कोर्टाचं मानतोय, परंतु आता जे काही नोंदणी होईल ती सगळी तालुका केंद्रावर होईल असा फतवा काढला. आणि दुसऱ्या बाजूला ऑनलाईन कर्मचारी जे काम अर्ज करत होते ती बटणं बंद करून टाकली आणि पोर्टलवर बांधकाम कामगारांचे अर्ज भरणे, नूतनीकरण करणे, दुरुस्त करणे हे सगळं काम बंद पडलं. म्हणजे एक प्रकारे या विवेक कुंभारनी महाराष्ट्र मुंबई हायकोर्टाच्या निकालाचा अवमान केलेला आहे, अपमान केलेला आहे. आणि नुसता अपमान केला नाही तर ते 56 लाख 54 लाख बांधकाम कामगारांचं नुकसान करायला त्यांनी सुरुवात केली. याचं काय घडलं पुढं? हे तालुका केंद्र जी आहे ती धड चालू नाहीत, 358 केंद्र आहेत. इथला सगळा कर्मचारी प्रशिक्षित नाही, त्यांना कसला फॉर्म कसं भरायचं याच्याबद्दलची माहिती नाही. आणि हा जो कायदा आहे बिल्डिंग अँड कन्स्ट्रक्शन ऍक्ट, त्या कायद्यामध्ये कलम 12 आणि 13 मध्ये लिहिलेलं आहे की एखादा बांधकाम कामगार जर त्याच्याकडे रहिवाशाचा पुरावा असेल, त्याच्याकडे 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र असेल, त्याच्याकडे त्याचं वय जर 18 आणि 60 याच्यामध्ये असेल आणि त्यांना फोटो घेऊन जर ऑफिसला गेला तर त्याची नोंदणी ही सरकारी कामगार अधिकाऱ्यांनी केलीच पाहिजे. केली नाही तर का केलं नाही त्यांना सांगावं लागेल, त्याचा खुलासा केला पाहिजे. पण आज सदर सदर बेदरकारपणे ज्यावेळेस बांधकाम कामगार जातो त्यावेळेला आम्ही करू शकत नाही म्हणून सांगून त्यांना घराकडे परत यावं लागतं. त्याची कसलीही नोंद त्या ठिकाणी केली जात नाही, कसलीही पर्वा केली जात नाही. म्हणजे या नवीन केंद्र जे आहे ते नवीन दलाल तयार झालेले आहेत आणि दलाल सांगतील तसं ऐकायचं, कुणाला आत घ्यायचं आणि कुणाला बाहेर काढायचं हा उद्योग चालू आहे. आता हे जे सगळं सुरू आहे त्याला काहीही कार्यपद्धती आखून दिलेली नाही. हे विवेक कुंभारने आता जाहीर करावं, या तालुका कामगार सुविधा केंद्राला त्यांनी काय कामं ठरवून दिली आहेत, कसं काम करायचं. 5 जणांचा स्टाफ आहे, 5 जणांना मिळून ते ज्यांनी कंत्राट घेतले त्याला महिन्याला 1,96,000 रुपये देणार आहेत आणि 358 केंद्रासाठी 319 कोटी हे मंडळ त्यांना वर्षाला देणार आहे. आणि त्याच्याशिवाय याच्या आधीच त्यांनी या कामाचे पैसे घेण्याचं कंत्राट बी सुरू आहे. आणि अशा पद्धतीने हे डबल पैसा उपटायचं काम चालून काम मात्र काहीच करायचं नाही हे चालू आहे. तर त्या ठिकाणी ह्या 5 जणांनी काय काम करायचं काहीही त्यांना ठरवून दिलेलं नाही आणि ते त्या ठिकाणी बसलेले काय वाटेल ते करतात.
कामगारांना काय वाटेल ते बोलतात. आता आज आम्ही याबद्दल काल मी सांगितलं होतं आपल्या सर्व महाराष्ट्राला की तुम्ही मी जे निवेदन कालच्या भाषणामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकलं होतं ते निवेदन बऱ्याच ठिकाणी दिलं गेलेलं आहे. ते निवेदन आज मी महाराष्ट्राचे मुख्य सचिव, प्रधान सचिव, कामगार आयुक्त आणि मंडळ या सर्वांना ईमेलद्वारे पाठवून दिलेलं आहे. आज प्रत्यक्ष सांगलीमध्ये सांगलीचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री मुजावर साहेब यांना आम्ही निवेदन दिलं, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी ताबडतोबीनं मंडळांना कळवलेलं आहे की आमच्याकडे हे निवेदन आलेलं आहे आणि निवेदनाबरोबर आम्ही सगळी कागदपत्र जोडलेली आहेत. आणि आता त्यांना आम्ही प्रश्न विचारला की काय झाले जिल्ह्यामध्ये सांगा. त्यांनी सांगितलं 9 नोव्हेंबरपासून, म्हणजे 8 तारखेला त्यांनी फतवा काढला, ते आजपर्यंत 23, ते 8 ते 23 धारा म्हणजे 15 दिवस, 15 दिवसामध्ये सांगली जिल्ह्यातल्या 10 केंद्रावर, जिथे सांगली जिल्ह्यामध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी 2 लाख आहे आसपास आहे, तिथे या 15 दिवसामध्ये फक्त 1230 बांधकाम कामगारांचे अर्ज नोंदवलेले आहेत. म्हणजे सरासरी एका केंद्रावर 15 दिवसामध्ये 10 अर्ज सुद्धा नोंदवले गेलेले नाहीत. आणि तेच यापूर्वी जे अर्ज नोंदवले जात होते ते दररोज 1000 अर्ज नोंदवले जात होते आणि आता ती संख्या जी आहे ती रोज 10 सुद्धा नाही. आणि अशा पद्धतीने सर्व कामं खोळंबलेले आहेत, थांबलेले आहेत. त्यांनी सर्व या विवेक कुंभार या आयुक्तांनी, या आयुक्त म्हणण्यापेक्षा सचिवांनी बांधकाम कामगारांच्या पोटावर पाय आणलेला आहे, चिमटा काढलेला आहे. विधवा महिलांना 10,000 रुपये सुद्धा रक्कम मिळणार नाही याची तरतूद केलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला मात्र करोडो रुपये मुठभर कंत्राटदारांना भरभरून द्यायचं काम चालू आहे. तर हे अत्यंत अन्यायकारक आहे, चीड आणणारा प्रकार आहे आणि या सगळ्या जनतेसमोर या बाबी उघड झाल्या पाहिजे. मला सांगा, त्यांनी काय बंद केलं? त्यांनी नाही ऐकलं हायकोर्टचं, काय ऐकलेलं नाही विवेक कुंभारनं. याच्या पूर्वी कुठल्याही कामगाराला कुठेही बसून आपला अर्ज हा ऑनलाईन या BOCW वर पोर्टलवर भरता येत होता, तो त्यांनी बंद केलाय, कुणाचीही परवानगी घेतलेली नाही. अरे सचिवाचं डोकं ठिकाणावर नाही. 30 नोव्हेंबरला आम्हाला वाटलं होतं की ते शासनाचा आदेश आता असेल, GR मध्ये असेल. आम्ही GR तो 4-4 वेळा वाचला, असं आमच्या लक्षात आलं कुठंही महाराष्ट्र शासनानं असं म्हटलेलं नाही की तुम्ही हे कामगार जो ऑनलाईन अर्ज करतोय तो घेऊ नका, फक्त तालुक्यातच घ्या असं म्हटलेलं नाही.
असंही म्हटलेलं नाही त्यांच्या आदेशामध्ये. 15 मार्च याच विवेक कुंभार जो कार्यकारी अधिकारी जे आहेत त्यांनी जे पत्रक काढले मंडळाचं, त्याच्यातही आम्ही बघितलं बारकाईनं, त्याच्यामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही की पूर्वी बांधकाम कामगार जो ऑनलाईन अर्ज करत होता घरात बसून तो करण्याचा आता अधिकार नाही. कारण असं असून सुद्धा न सांगता घात करायचं, प्रचंड मोठा गुन्हा या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी केलेला आहे. याला बेड्याच पडल्या जातात, त्याशिवाय पर्याय नाही. कारण काय, सरळ सरळ मुंबई हायकोर्टच्या निकालाची अंमलबजावणी करतोय सांगून हायकोर्टचाच निकाल पायदळी तोडवायचा, हायकोर्टचं नाव घेऊन कामगारांच्या नरडीचा घोट घ्यायचा, हे जे उद्योग चालू आहेत हे अजूनही राजरोसपणे चालू आहेत. हे सगळं त्यांना कळवलेलं आहे, प्रत्यक्ष भेटून आम्ही सांगितलं तरी सुद्धा हा एवढा मुर्दाड अधिकारी आहे की अजिबात कुणाची पर्वा करत नाही. कोण यांना सांभाळते माहिती नाही, बघावं लागेल. आणि ते काही दिवसांनी बांधकाम कामगार एकदा हात उगारून रस्त्यावर आला आणि एक जरी बांधकाम कामगाराने नुसता एक मोर्चाचा तडाखा दिला तर सरकारला निर्णय आता बदलावा लागेल. आज स्थिती अशी आहे की निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालेलं आहे, निकालाची वेळ जवळ आलेली आहे, त्याच्यामुळे इतर कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष जाऊ शकत नाही. सगळं केंद्र या नगरपालिका या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व असल्यामुळे आपण ते पाहत आहोत. पण हा सुद्धा प्रश्न तेवढाच गंभीर बनलेला आहे. आज अरे ज्या बाईचा नवरा वारलेला आहे, जो नोंदीत कामगार आहे, त्याला तुम्ही अंत्यविधीची रक्कम देत नाही, तिला महिन्याला 2000 रुपये द्यायचे ते देत नाही, तिला 2 लाख रुपये मदत द्यायचे ते देत नाही. ज्या मुलांचं शिक्षण होणार नाही, निर्लज्जपणे हे सरकार प्रचार करतं. बघा, एखाद्या मुलीला शाळा सोडायची वेळ येणार नाही म्हणून जाहिरात करतात की तिला शिष्यवृत्ती मिळणार आहे आणि प्रत्यक्षामध्ये सगळ्या शिष्यवृत्ती यांनी बंद करून ठेवलेल्या आहेत. आणि हा सगळा पैसा 15,000 कोटी रुपये दुसरीकडे वळवून त्यांनी मुठभर भांडवलदारांचं, कंत्राटदारांचं भलं केलेलं आहे. तर हे चालू आहे आणि हे चालू असल्यामुळे की या पद्धतीमध्ये काय घडलेलं आहे, आता यांनी का बंद केलं, कुठेही कायद्यामध्ये सांगितलेलं नाही, कुठेही GR मध्ये उल्लेख नाही आणि ती बाब बंद केली. मला सांगा, आज पासपोर्ट काढला जातो, ऑनलाईन केला जातो का नाही? पासपोर्ट तर फार महत्वाची गोष्ट आहे, पोलिसांची त्यांना परमिशन लागते, पण पासपोर्टचा अर्ज करता येतो, नंतर पोलीस तपासायला येतात.
ड्रायव्हिंग लायसन आहे, ड्रायव्हिंग लायसन ऑनलाईन काढता येतो, जरूर तपासणी त्याच्या नंतर होते. सरकार म्हणते की महाराष्ट्रामध्ये तुम्ही रेशन कार्ड काढल्यानंतर कुठल्याही रेशन कार्ड दुकानावर जावा, तुम्हाला धान्य मिळेल राज्यात. आणि हे नालायक, तुम्ही प्रत्येक तालुक्यातच जायला पाहिजे, दुसऱ्या केंद्रावर जायचं नाही. बांधकाम कामगार हा फिरस्ता असतो, फिरतो, फिरत फिरत काम करतो. कुठल्याही तालुका केंद्रावर गेल्यानंतर BOCW portal उघडल्यानंतर त्या ठिकाणी रेकॉर्ड सबमिट होऊ शकतं. कशासाठी यांनी बंदी घातलेली आहे की दुसऱ्या तालुका केंद्रावर जायचं नाही? जिल्हा केंद्र बंद करून ठेवलेली आहेत, एवढे नालायक आहेत. जिल्हा केंद्रावर नुसतं अपडेट करायचं, सगळे हात चोळत बसलेत तिथं, त्यांना काही काम नाही. अरे तुम्ही जिल्हा केंद्रावर सुद्धा का भरून घेत नाही सगळे अर्ज? आणि अशामुळं की हा आमचा मूलभूत हक्क आहे, अधिकार आहे, घटनेनं दिलेला अधिकार आहे, कायद्यानं दिलेला अधिकार आहे. आणि हा सचिव कायद्यातला अधिकार आमचा काढून घेतलेला आहे त्यानं, आणि अत्यंत निर्लज्जपणे काही बोलायचं नाही त्याच्याबद्दल. आम्ही निवेदन दिले, उत्तर द्या ना. आम्ही म्हणतो ते चुकीचं आहे सांगा, चुकीचं बी सांगायचं नाही, बरोबर बी सांगायचं नाही, आणि आपल्या मनात अघोरी कृती आहे ती करत राहायचं, हे चालू आहे. तर याला आम्ही आता महाराष्ट्र शासनाला कळवलेलं आहे. शासन आता निर्माण होईल, सत्तेवर येईल, अस्तित्वात येईल, त्यावेळेला मात्र बांधकाम कामगारांनी जोरदार लढ्याची तयारी केली पाहिजे. आम्ही याच्या आधी 8 तारीख ठरवली होती, काही अपरिहार्य कारणामुळे ती 7 डिसेंबर आम्ही करतोय. तारीख उद्या आपल्याला कळवण्यात, तारीख तर आता मी सांगितलीच तुम्हाला 7 डिसेंबर आहे. ठिकाण पुण्यामध्ये जो मेळावा घ्यायचा आहे ते उद्या आपल्याला नक्की केल्यानंतर सांगितलं जाईल. तर महाराष्ट्रातल्या सर्व कामगारांनी, फॉर्म भरणाऱ्या प्रतिनिधींनी, सगळ्यांनी येणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा हा अधिकारी एवढी त्याला मगरुरी आहे, त्यांना आम्ही सांगितलं. आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल बघा, 2010 साली आदेश दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की कामगार संघटनांना तुम्ही बोलवून घ्या, चर्चा करा, त्यांच्या याद्या घ्या, मंजूर करा. सुप्रीम कोर्टाचा सुद्धा हा माणूस ऐकत नाही. मुंबई उच्च न्यायालयाने मी दाखल केलेल्या केसमध्ये असा आदेश दिलेला आहे, या मंडळाने किमान 2 महिन्यात एकदा आमच्याशी चर्चा केला पाहिजे. परंतु हा अत्यंत मगरुरी असणारा अधिकारी जो आहे तो वर्षातून एकदा सुद्धा मीटिंग बोलवत नाही, त्यांच्या मिनिट्स ठेवत नाही. म्हणजे सातत्याने सतत हायकोर्टचा निकालाचा अवमान करणे हा करत असल्यामुळं या अधिकाऱ्याची ताबडतोब हकलपट्टी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी सगळ्या महाराष्ट्रातून आपण सगळ्या बांधकाम कामगारांनी केल्याशिवाय पर्याय नाही. आणि कामगारांच्याच पैशाचा पगार घेऊन कामगारांचाच वाटोळ करून बघणाऱ्या अधिकाऱ्यांना आपण वटणीवर आणण्याशिवाय पर्याय नाही. आम्हाला कुणालाही कुणाविरुद्ध वाईट बोलण्याची गरज नाही, परंतु आता मी सांगितलेलं उदाहरण यातलं काय चुकीचं असेल तर जरूर कोणी सांगावं, आम्ही माफी मागायला तयार आहोत. प्रत्येक गोष्टीला आमच्याकडे कागदपत्र आहेत. आज सुद्धा मी काल डिस्क्रिप्शन टाकले आहेत, आजही टाकत आहोत डिस्क्रिप्शन मध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल, मुंबई हायकोर्टचा निकाल, 30 नोव्हेंबर 2023 शासनाचा आदेश, ही सगळी कागदपत्र जी आहेत, आमची निवेदनं, ही सगळी कागदपत्र आम्ही टाकतोय, आपण ती पाहावीत. तसंच या बाबतीमध्ये हे ऑनलाईन अन्याय चालू आहे आणि याला ऑनलाईन पद्धतीनेच आपण प्रतिकार केला पाहिजे. जसं या अंकुर चित्रपटाचा शेवट होत आहे 45 वर्षापूर्वी जमीनदाराकडनं झालेल्या अन्यायाच्या विरोधी मजुराचं पोरग एक दगड हातात घेऊन शेवटी त्या बंगल्याची काच फोडून टाकत. तसं हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने सुद्धा यांना वटणीवर आणलं पाहिजे. शाने व्हा, तुम्हाला सगळंच ऑनलाईन आता करावं लागतं, तुम्हाला आता शानं झाल्याशिवाय पर्याय नाही. तुम्ही ही निवेदनं पाठवून द्या हजारोच्या संख्येने, त्यांचे इनबॉक्स सगळे फुल झाले पाहिजे. अरे 54 लाख कामगार आहेत, 1 लाख तरी पाठवा. 1 लाख कामगार तर तुम्ही युट्यूब बघा, युट्यूबचे सबस्क्रायबर व्हा. अरे फुकट आहे, फुकट असून सुद्धा बघताय पण तुम्ही सबस्क्रायबर होत नाही याचं मला आश्चर्य वाटतं. आणि तुम्ही निवेदनं पाठवून द्या. आम्ही आता ऑनलाईन फॉर्म काढलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला मिळेल. ऑनलाईन फॉर्म भरा म्हणजे एकाच वेळेला आम्हाला तुमची सर्व माहिती आमच्याकडे उपलब्ध होईल. आणि हे काय आंदोलन करायचं आहे ते काय ते दरोडा घालवू शकत नाही आम्ही, आम्हाला काय कुठनं कोण देणगी देत नाही. आम्ही जगतो, आंदोलन करतो ते कामगारांच्या देणगीवर, कामगारांच्या वर्गणीवर जगतो आणि आजपर्यंत 50 वर्षे जगत आलेलो आहोत. आम्हाला काही कामगारांनी कमी केलेलं नाही, आमच्या जीवनामध्ये कसलाही आम्हाला पश्चाताप नाही. कामगारासारखा कोणी उदार नाही असं आमचं मत आहे. त्यामुळं तुम्ही जमेल त्या पद्धतीने या कोर्ट खर्चासाठी, आंदोलन खर्चासाठी मदत करा. अरे आम्ही हायकोर्टमध्ये जाऊन केस जिंकलेली आहे, विचारा गावात कुणाला हायकोर्टमध्ये केस जिंकायसाठी किती पैसे लागतात. तर हे लक्षात घेऊन तुम्ही प्रसार करा, जास्तीत जास्त कामगारांच्यापर्यंत हे यूट्यूब चॅनल घेऊन जावा. तुम्हाला जरूर काही प्रश्न असतील तर प्रश्न विचारा. माझा मोबाईल नंबर आहे 9960499366.
ईमेल ID आहे shankarpujari16@gmail.com. तुम्ही संपर्क करा, ही निवेदनं तुम्ही द्या आणि 7 तारखेला पुण्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने या. त्याच्या आधी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन त्यांना द्या आणि त्यांना सांगा, तुम्ही सांगा गेल्या 15 दिवसामध्ये किती नोंदणी झाली आहे. तसं मी आता तुम्हाला सांगितलं की सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या 15 दिवसामध्ये तालुका केंद्रावर फक्त 1230 नोंदणी झालेली आहे, जिथं पूर्वी 1000 व्हायची. 1000 म्हणजे नवीन नोंदणी नव्हे, नोंदणी आली, नूतनीकरण आले, लाभाचं काम आलं, एकूण कामगारांची कामं आली. ही सर्व प्रक्रिया जी आहे, ही सर्व प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला जागा व्हावं लागेल, संघटित व्हावं लागेल आणि ऑनलाईन पद्धतीचा प्रभावीपणे वापर केला पाहिजे, प्रसार माध्यमांचा वापर केला पाहिजे, तो तुम्ही करावा अशी आपल्याला विनंती करून मी आजचं विवेचन पूर्ण करतो.